सिमला ड्रेसेसचा सेल 21 जुलै पासून सुरू. फ्रेश साडी व हँडलूम सेल, 30% ते 60% discount. Sari, dress material, kurti, salwar suit, pillow cover, load cover, blanket, divan set, cushion set, towel, travel bag, purse, fresh stock, भरपूर व्हरायटी, मर्यादित कालावधीकरिता. अमेरिकन टुरिस्टर एरिस्टोकॅट बॅगवर 65% सूट. एकदा अवश्य भेट द्या. सिमला ड्रेसेस, सराफा लाईन, दिग्रस. संपर्क 9423134314 व 9422168454. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये विजयकुमार बंग यांच्या भूमिकेकडे Digras विधानसभा मतदारसंघाचे लक्ष. बंग कुणाकडे जातील, काकाजी संबोधणाऱ्याकडे की बाबूजी म्हणणाऱ्यांकडे? पालकमंत्री नामदार संजय राठोड यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक माजी नगराध्यक्ष विजयकुमार बंग यांनी संपन्न झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांच्या प्रचाराचा नारळ फोडताच मतदारसंघात खळबळ निर्माण झाली होती. तदनंतर प्रचारापासून ते विजयी मिरवणुकीपर्यंत दिग्रसचे माजी नगराध्यक्ष विजयकुमार बंग प्रामुख्याने संजय देशमुख यांच्यासोबत दिसले. लोकसभा निवडणुकीमध्ये एकीकडे तर विधानसभा निवडणुकीमध्ये दुसरीकडे अशी भूमिका विजयकुमार बंग यांची राहील काय, याबाबत शहरात उलट सुलट चर्चा सुरू आहे. 1999 व 2004च्या निवडणुकीमध्ये विजयकुमार बंग हे संजय देशमुख यांच्या सोबत होते, तर 2009, 2014 व 2019 या निवडणुकीमध्ये बंग हे नामदार संजय राठोड यांच्या सोबत होते. दोन संजय पैकी एक संजय बंग यांना विजय काका म्हणतो तर दुसरा संजय बाबूजी म्हणतो. Digras येथे एका अधिकाऱ्याच्या कारनाम्यामुळे Digras शहर विद्रूप होत आहे. नागरिक वेठीस धरल्या जात आहे, त्यामुळे तुमचे मतदान दैनंदिन घटत आहे, त्यामुळे त्या अधिकाऱ्याची हकालपट्टी करा अशी मागणी बंग यांची होती. त्या मागणीला केराची टोपली दाखवल्याने विजयकुमार बंग यांनी संजय देशमुख यांना समर्थन दिले होते. आता मात्र कोणता संजय हा बंग यांनी आपल्याकडे आकृष्ट करतो हे पाहावे लागेल. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.